नमस्कार, नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आता मी आहे कुडाळमध्ये. कुडाळ अ, च्या पुढे अ, थोडंसं साखर कारखाना आहे, एक दोन किलोमीटर अंतरावरती अ, प्रतापगड सहकारी साखर कारखाना हे बॅगला तुम्ही बघत आहात. इथं आपल्या सिरियलचं शूट सुरू आहे, त्यामुळे मी आता इकडं आहे. मी तुम्हाला अ, या कुडाळ परिसर, अ, साखर कारखान्याचा परिसर आणि आतमधलं शूटिंग दाखवतो आहे. तर मित्रांनो, प्लीज आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ, नवीन नवीन गोष्टी तुम्हाला या आपल्या यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळतील, आपल्या ब्लॉग चॅनलवरती बघायला मिळतील. N M Safar vlog सध्या काही कारणामुळं हे सर्च लिस्टमध्ये येत नाही, पण तरीसुद्धा तुम्ही सर्च करून अ, हे चेक करू शकता, येईल कदाचित.
वेल्डिंग मी बोलतो, वेल्डिंग वेल्डिंग करा, काय नाही करायचं, काय करायचं? वेल्डिंग कंटिन्यू ठेवा. Roll, it's rolling, it's rolling and action. बाबा, अरे भाई, फोटो निकाल. What a thing. भाई, फोटोग्राफी कॉम्पिटिशन हा अवॉर्ड विनिंग फोटो आहे. नाईस फोटो.
सह्याद्रीच्या डोंगररांगेमध्ये समोर तुम्हाला सनसेट होत असताना दिसतोय आणि मी आत्ता आहे अ, साखर कारखान्यावरती. इथे आपलं सिरियलचं शूट सुरू आहे. लवकरच आपलं अ, सन मराठी या चॅनलवरती खूप सुंदर अशी सिरियल येते. त्या सिरियलचं नाव आहे हुकमाची राणी मी. तर या सिरियलला खरंच भरभरून प्रेम द्या. खूप सुंदर अशी कथा आहे. सिरियल मिस करू नका. सन मराठी या टी व्ही चॅनलवरती आपल्याला अ, पाहायला भेटेल.